आपल्याकडे पोलीस प्रशासनाचा मिसयूज करण्याचा जो प्रकार आहे हा काय पहिला नाही. याच दोन महिन्यामध्ये हा तिसरा गुन्हा आहे. चार हजार कोटीचा एका बाजूला म्हणायचं की मी निधी आणला, हे बार्शी शहर हे शांघायपेक्षा सुद्धा पुढे गेलं असं कागदोपत्री चित्र तयार करायचं आणि प्रत्यक्षात वस्तुस्थिती बघितली तर कुणाच्याही व्यक्तिगत जीवनावर सुद्धा त्याचा अनुकूल परिणाम झाला नाही, सार्वजनिक जीवनावर अनुकूल परिणाम झाला नाही. आणि मग आपण एवढा विकास केला असेल तर इतकं आतताईपणानं आहे त्या यंत्रणांचा दुरुपयोग करणं, तो पण चुकीच्या मार्गाने, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवणं. अनिल काकांच्या बाबतीत काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे. श्रीमंत तात्या थोरातच्या बाबतीतही तसंच केलं. आता हा नागेश अक्कलकोटेंचा जो विषय आहे, आता तुम्हाला जरी यापैकी म्हणलं की हे जे स्टँड आहे हे स्टँडचं बिल दाखवा तर असतं का आपल्याकडे? हे प्रत्येक गोष्टीचं जर समजा बघितलं तर आपली लोकशाही अशी आहे किंवा आपली कायदेशीर पद्धत अशी आहे की गेलं तर हाती जातो, नाहीतर मुंगी पण अडकतो. विल काय आहे? पब्लिक will आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह will. एखाद्या अधिकाऱ्याची इच्छा असेल की तुम्हाला त्रास द्यायचा तर तो मग पॅरागॉनची चप्पल जर समजा तुटली तरी त्याच्यावर चारशे वीसचा गुन्हा नोंद करतो. आणि समजा त्याची इच्छाच नसेल, त्याला वाचवायची इच्छा असेल तर पॅरागॉनच्या चप्पलचा टेम्पो जरी समोरून गेला चोरून तरी सुद्धा त्याच्यावरती नाही नाही ते पॅरागॉन होती कशावर, लखानीच असेल, ते उलट विचार. म्हणजे विल विलचा प्रश्न आहे, इच्छाशक्ती. आणि आता कसं झालंय की हे जर सगळं एकंदरीत बघितलं तर आपला पराभव समोर दिसत असल्यामुळे अधिकाऱ्यांनी मात्र ह्याच्यामध्ये आपली स्वतःची कोंडी करून घेऊ नये. याच्यापूर्वी पण आंधळकर साहेबांवरती पण अशा पद्धतीचं अँटी करप्शनचं टाकलं, त्याला पाच सहा महिने जेलमध्ये बसावं लागलं. काय निष्पन्न झालं त्यातून? शरद ठोंगे नावाचा एक अधिकारी होता अँटी करप्शनला, त्याला अशाच पद्धतीनं इथे ह्या डाक बंगल्यावर आणलं आणि डाक बंगल्यावरून पुन्हा ते ते सगळं करायला लावलं. ते सगळ्या प्रक्रियेमध्ये त्या आंधळकर साहेबांना इतका त्रास झाला. आता बघा की ज्यांनी ज्या आंधळकर साहेबांवर ह्यांनी कारवाई केली ते आंधळकर साहेब त्यांच्यासोबत गेले आणि त्याच आंधळकर साहेबांनी ह्यांच्यावर कारवाई केली ती मागच्या वर्षापूर्वी. म्हणजे हे सगळं आता ह्या अँटी करप्शन विभागाला एक विदूषक विभाग नावच द्यायचं राहिलं. लग्नपत्रिका वाटल्यासारख्या सीबीआय ईडीनी नोटिसा वाटली. खरं तर इंदिरा गांधींनी, राजीव गांधींनी धनशोधनासाठी आणि भ्रष्टाचार कुणी करू नये, प्रतिबंध व्हावा यासाठी या विभागाची स्थापना पूर्वी केलेली होती.
आणि ह्याचा दुरुपयोग कायद्याचं राज्य असताना आता असं झालंय की कायद्याचं राज्य हे विसरून गेले, अधिकारी विसरले, राज्यकर्ते विसरले. रूल ऑफ लॉ आपल्या देशात आहे. यांना वाटतं की रूल ऑफ पॉलिटिकल पार्टी आहे. आता बीजेपीचं राज्य आहे म्हणून बीजेपीचे हस्तक झाले. आता हेच गणेश कुंभार डीवायएसपी ज्यांनी हे गुन्हा नोंद करायला सूचना दिली ते पी आयना, हेच गणेश कुंभार अनिल डिसलेंच्या बाबतीत जामीनसाठी विरोध करायला पर्सनली आले कोर्टात की नाही नाही ह्यांची कस्टोडियल इंट्रोगेशन गरजेचे आहे, ह्यांचे कागदपत्र आम्हाला आलेले नाहीत, हे नाही. त्याच्यानंतर चौथ्या दिवशी तेच अनिल काका डिसले उमेदवारांसोबत मॅजिस्ट्रेट समोर इन कॅमेरा गेले अर्ज भरायला, उमेदवारासोबत गेले. बरं, जे आरोप करतात ते मागच्या आठ दिवसापूर्वी कॉन्फिडेन्शियल माहिती आहे, ही माहिती लीक झाली कशी? कॉन्फिडेन्शियल इन्क्वायरी आणि ओपन इन्क्वायरी असा दोन प्रकारच्या इन्क्वायरीज ह्या एसीबीच्या मॅन्युअलमध्ये आहेत. मग ही इन्क्वायरी उघड झाली कशी? रश्मी शुक्ला ज्यावेळेस पोलीस आयुक्त होते, पोलीस महासंचालक आहेत, अनिल काका डिसलेंचा आणि अक्कलकोटेंचा असो, अनिल काका डिसलेंचा हा एकाच लिफाफ्यामध्ये परवानगी आली गुन्हा नोंद करण्याची. मग अनिल काकांचा पंधरवड्यापूर्वी झाला, याला एवढा उशीर का लावला? तर ह्यांना जामीनला वेळ मिळू नये, पॅनिक सिच्युएशन यावी, इतर लोकांच्या मनामध्ये घबराट तयार व्हावी. हे सगळे जुने जा जुने डावपेच आहे. ह्या डावपेचांना कुणी काय गांभीर्याने घेतलेलं नाही, घेणारही नाही. आणि जनतेमध्ये उलट ह्याची प्रतिक्रिया खुनशीपणाने तुम्ही हे सगळं करताय म्हणून उलट आणखी तीव्र प्रतिक्रिया लोकांच्या रोज वाढत आहे. त्यामुळे बुडत्याचा पाय खोलात अशा पद्धतीनं हे समोरच्यांचं कृत्य जे आहे, रोजच आपलं दहा टक्के मतदान म्हणजे त्यांना आता आम्ही काय करायचं का नाही प्रचार, अशी वेळ आहे की तुम्हीच करता सगळा आमचा प्रचार, असा प्रकार सुरू आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा एकतर विनोद म्हणून आम्ही बघतो, कारण हे काय टिकत नाही, कायदेशीर दृष्ट्या हे टिकणार नाही. कारण का ह्यांनी जे पूर्वी आगळगावच्या सभेत बोलले त्याच्यामध्ये हा पॉलिटिकल बायसली हे केलं गेलेलं आहे याचं स्पष्ट झालं. त्यामुळे जामीन घेताना सुद्धा याचा लिगल मेरिटमध्ये उपयोगच होणार नाही. आणि त्यांचा अजून चौकशी इनकम्प्लीट आहे, त्यांनी वेळ मागितलेली आहे की समजा त्यांना सांगितलं की तुम्ही दोन हजार सहा ते दोन हजार आठ पर्यंतची तुमची आर्थिक व्यवहाराची माहिती द्या. ते माहिती देताना त्यांनी वेळ मागितला की ठीक आहे, आता काही गोष्टी आम्हाला वेळ वेळ लागतोय, तर तो वेळ मध्ये अर्ली कन्क्लुजनला जम्प करायची काय आवश्यकता याची नव्हती, तरी सुद्धा अर्ली कन्क्लुजनला जम्प करून बरोबर निवडणूक चार पाच दिवस आली अशा पद्धतीने ह्यांनी हे जाणीवपूर्वक सगळं केलंय. स्वतःच्या बाबतीत तुम्ही तपासून घ्या म्हणा, तुमच्या जे अँटी करप्शनचे चौकशीचे अर्ज आंधळकर साहेबांनी केले त्याचा आता कुठं आहे त्याची चौकशी, ते त्या अँटी करप्शन विभागाला विचारलं पाहिजे. त्यामुळे हे सगळं सोयीचा वापर सुरू आहे प्रशासनाचा. प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी एकच लक्षात ठेवावं, आज त्याची सत्ता असेल, उद्या सत्ता बदलल्यानंतर परत आपला मुंबईचा पोलीस आयुक्त पांडे होता, त्यांनी बरेचसे लोक आत घातले आणि ते स्वतः पुन्हा आत गेले.
त्यामुळे जे जे अधिकारी राजकीय हस्तक म्हणून वापर करून घेतात स्वतःचा, त्यांनी आपला कायद्याचं मापदंड बघून आपापलं कामकाज करावं. उगं काहीतरी भरकटत जाऊन तक्रारी कुणाची तरी आल्या आणि काहीतरी ते सांगतो हा सांगतो, हा परत भाऊ लपून बसल, परत आपल्याला दुसरा भाऊ शोधायला लागतो. ही परिस्थिती येणार आहे पुढं. ह्या अधिकाऱ्यांना पण माझी सूचना आहे की अशा अधिकाऱ्यांनी विनाकारण राजकीय दबावापोटी, प्रभावापोटी, आकसानी आणि ममत्वानी कुठल्याही कारवाया करू नये आणि जर केल्या तर त्याचे परिणाम त्यांना व्यक्तिशः पुन्हा भोगायला लागणार. ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
तुम्ही आत्ता सांगितलं की आंधळकर साहेबांच्या आयोगाने त्यांच्या विरोधात तक्रारी केल्या होत्या, तसं नागेश अण्णांच्या.